ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे जिल्हा अंमली पदार्थ मुक्त करण्यासाठी एकीकडे सर्व पब आणि लेडीज डान्स बारवर कारवाई करण्याचे निर्देश दिले असताना डान्स बारचे माहेरघर असलेल्या उल्हासनगर शहरात अवघ्या दोन डान्स बारवर कारवाई करत उल्हासनगर महापालिकेने तब्बल संरक्षण दिल्याचं समोर आलंय. अंमली पदार्थ मुक्त शहरे करण्याच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उद्देशालाच हरताळ फासण्याचं काम प्रशासनाकडून सुरू आहे की काय असा प्रश्न आता निर्माण झालाय. उल्हासनगर महापालिकेने ॲपल आणि गोल्डन गेट या लेडीज बारच्या आतील काचा आणि टेबल तोडून काढता पाय घेतला. ही कारवाई शुक्रवारी झाली. त्यानंतर शनिवारी आणि रविवारी महापालिका बंद असल्यानं सोमवारपासून उर्वरित डान्स बारवर कारवाई केली जाईल अशी भाबडी आशा सर्वसामान्यांना होती. मात्र सोमवार आणि मंगळवार उलटून गेल्यावरही महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाने शहरातील डान्स बारवर कारवाई करणं टाळलंय. त्यामुळे कॅम्प चारच्या श्रीराम चौकातील Kiran hundred days, Rakhi night हे बार नेहमीप्रमाणे रात्री उशिरापर्यंत धूमधडाक्यात चालूच होते. तसेच कॅम्प तीन मधील Aanchal, Varsha, Chandni paradise, Ashiyana, Topaz, W W F हे डान्स बार देखील सुरू आहेत. ठाणे आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने त्यांच्या हद्दीतील डान्स बार आणि पबवर कारवाई केली आहे. त्यामुळे तिकडचे डान्स बार बंद झाल्यानं डान्स बार प्रेमी यांनी त्यांचा मोर्चा उल्हासनगरच्या डान्स बारकडे वळवल्यानं उल्हासनगरच्या डान्स बारवाल्यांचा मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने चांगलाच फायदा झालाय. आकाश सहाने, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.